M I T कॉलेजच्या वसतिगृहात विद्यार्थिनीची गळफास घेऊन आत्महत्या. लातूरच्या वीस वर्षीय तरुणीने संपवले जीवन. बार्शी तालुक्यातील जामगाव शिवारातील एम I T कॉलेजच्या मुलीच्या वसतिगृहात राहणाऱ्या एका वीस वर्षीय विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कुमारी अंकिता शिवाजी शिंदे, वय वर्ष वीस, राहणार अंबुलगा बुद्रुक, तालुका निलंगा, जिल्हा लातूर असे मयत विद्यार्थिनीचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि एम I T कॉलेजच्या महिला सुरक्षा रक्षक अनिता विनायक साखरे, वय वर्ष एक्केचाळीस, यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ही घटना दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी उघडकीस आली. अंकिता शिंदे ही मूळची लातूर जिल्ह्यातील असून ती शिक्षणासाठी एम I T कॉलेजच्या वसतिगृहात राहत होती. वसतिगृहातील ब्लॉक नंबर एकशे सहामधील बत्तीस नंबरच्या खोलीत ती राहत होती. सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास वसतिगृहातील दुसरी विद्यार्थिनी भाग्यश्री सूर्यवंशी हिने सुरक्षा रक्षक अनिता साखरे यांना सांगितले, काल रात्री बारा वाजेपासून अंकिता तिच्या आईचा फोन उचलत नाही आणि ती खोलीत एकटीच आहे. या माहितीवरून साखरे यांनी तात्काळ अंकिताच्या खोलीकडे धाव घेतली. सुरक्षा रक्षकांनी दरवाजा वाजवला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. दरवाजा आतून बंद असल्याने त्यांनी खिडकीतून पाहण्याचा प्रयत्न केला असता खिडकीला पडदे लावलेले होते. अखेर खिडकीची लॅच कडी तोडून आत डोकावले असता अंकिताने खोलीतील सिलिंग फॅनला पांढऱ्या रंगाच्या नायलॉन दोरीने गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच सुरक्षा रक्षकांनी कॉलेजचे सुपरवायझर लवळे यांना कळवले आणि त्यानंतर बार्शी तालुका पोलीस ठाण्यात खबर दिली. अंकिताने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून अज्ञात कारणावरून तिने हे पाऊल उचलल्याचे प्राथमिक तपासात नोंदवण्यात आले आहे. या प्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय भालेराव आणि पोलीस उपनिरीक्षक दिलीप ढेरे हे करीत आहेत.